ते शिवाजी रेडे पाटील वडाच्या वाडीचे, त्यांचं स्वागत आहे.
सुटला सुटला गड क्रमांक नऊ सुटला आणि नऊ मध्ये लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीला पात्र? एकच गाडी पळते, ज्या गाडीनं बऱ्याच मैदानामध्ये या ठिकाणी फायनलचा गुलाल पात्र केला असा उजवीला पळतोय बावधनकरांचा लक्ष आणि डावीला पळतोय मानगर पारगावकरांचा वादळ.
स्टेजवरती तुम्ही खाली जावा बरं जरा, स्टेजवरती जावा. ज्याला ज्याला उभा राहायचं का नाही सारखं सारखं खाली बसा. तुम्हाला तुम्ही काय आमच्या शाळेतली शेमडी पोरं नाही, तुम्हाला सारखं सांगायला खाली बसा. दाढी मिशी आली त्या येते तुम्हाला. चला.
हा आत्ताचा निकाल. आत्ताचा किती नंबर तास आहे?
संग्राम ढाणे स्टेजवरती या. संग्राम ढाणे स्टेजवर या.
आत्ताची एकच गाडी पळाली.
गड क्रमांक नऊचा निकाल. गड क्रमांक नऊचा निकाल. नऊ मध्ये तास क्रमांक तीन वरून धावली गाडी वेताबू प्रसन्न बोरमा गरारे प्रज्वल शेठ दगडे लक्षा ग्रुप बावधन या गाडीचा प्रथम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली.